चष्मा गिस्मा लावू का?
मंडळी नमस्कार, मी आलो आहे आपल्या गळ्याचं दुकान आहे पानठेला. तर पानठेला आहे म्हणाले, पण या ठिकाणी सगळंच भेटते बरं. उसाचा रस, आता उसाचा सीझन चालू आहे आहे ना, उसाचा रस आहे ना.
हो आहे ना बा, थंड आहे.
आणि लस्सी म्हणाल तर तुम्ही अरे रे एकदा खासान का नाही तर 10 वेळा इथे येसान, अशी खतरनाक लस्सी आहे. त्याच्या बाद गुळबट्टी ते भेटते भाऊच्यापाशी. चहावाल्याचा विषयच नाही आहे, चहा लवर त्याला खतरनाक आहे, थंड नाही पितीन पण चहा पितीन. तर काय काय भाऊपाशी दाखवून देतो मी तुम्हाला. या तर हे बा, हे लस्सीचा ग्लास आहे, कशी आहे पिवळी पिवळी धम, हे लस्सी आहे. त्याच्या बाद गुळपट्टी आहे भाऊपाशी, तर खाली ठेवली आहे गुळपट्टी, पाहून घ्या, प्युअर गांधीग्रामची गुळपट्टी आहे. खासान तर अजब गजबच आहे. पा का कशी घेऊन ठेवली. काय किलो आहे रे बा गुळपट्टी?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो. आणि लय खतरनाक आहे ना. आणि लस्सीचा गिल्लास
30 रुपये.
30 रुपये गिल्लास आहे, पण पैसे वसूल काम आहे. अजून उसाचाही रस आहे, पाहता काय ते अर्धा किलो माडी काढतो रे भाऊ.
काय लागते काय मग ते 5 किलो रोज द्यायला लागेल.
हो अर्धा किलो. आणि हे बा इकडे आहे उसाचा रस, हे मशीन गन्ना आहे ना इकडे आहे बा, मला माहीतच आहे, इकडून टाकायचा इकडून काढायचा. तयारच आहे का बा
नाही रे,
उसाचा रस. त्याच्यानंतर चहाची सोय आहे, चहा म्या लागली का नाही चहाची सोय आहे. आणि गळ्याचं दुकान माहीत आहे का तुम्हाला कुठं आहे? तर धारणी रस्ता जाते, परतवाड्यावरून धारणी रस्ता जाते ना, इकडे वर्राडी ढाबा आहे, मेळघाट वर्राडी ढाबा, तोही गळ्याचाच आहे, गळ्याचा भावाचा. आणि त्याच्याच बाजूने इकडे दुकान आहे. हा रस्ता आहे मेन रोड, धारणी परतवाडा रस्ता. थोडंसं तुम्ही आले पंजाबराव पाटीलच्या ढाब्यासमोर तर भाऊचं दुकान आहे, मेळघाट, मेळघाट पान सेंटर म्हणून दुकान आहे इथं. तर पाहून घ्या, मस्तपैकी रस चालू आहे भाऊचा.
अरे कोण आहे बा ते?
हा रस्ता आहे, इकडे धारणी जाते आणि इकडून परतवाडा, इकडे परतवाडा जाते. तर बाजूनं धाबा आहे, तुम्हाला जेव्हा खावायचं सो काम कधी पडलं का नाही इकडे मेळघाट मैफिल धाबा आहे, खतरनाक जेवण भेटते भाऊ तिथं, नक्की या. मंडळी हे बा उसाचा ज्यूस काढून दिला गळ्यानं आपल्याला, ताजा ताजा. तर टेस्ट काय विचाराच नाही लागत.
लिंबू अद्रक टाकून आहे रे भाई, लिंबू अद्रक टाकून आहे.
हा निंबू अद्रक टाकून आहे आणि मीठ टाकलं तर अजून मजा येते. ते पांढरं मीठ असते ना, ते टाकलं तर लयच मजा येते.
सीधा नमक नाही, काला नमक.
काला नमक म्हणते काय ते, आता काय माहीत पांढरं मीठ काला नमक काय काय म्हणतात त्याला. तर टेस्ट लय जोरदार आहे. तुम्ही खरंच एकदा इथे येऊन पहा, सगळ्याची सोय आहे इथं. ज्या कॅटेगरीचे माणसं आहेत ना, त्या सगळ्या कॅटेगरीची सोय आहे. बाकीची कधी सोय राहिली तर इकडे धाबा आहेच. जेवण खावण सर्व गोष्टी आहेत इकडे अवेलेबल. तर नक्की भेट द्या. परतवाड्याहून निघाला तुम्ही धारणी रस्त्यानं, पंजाबराव पाटील धाब्याच्या समोर इकडे रसवंतीचं बोर्डच दिसते, मेळघाट मैफिल धाबा. आणि त्याच्या बाजूनं पान सेंटर आहे गड्याचं, हे पण घ्या. आणि आता ते धारणी रोड. नक्की भेट द्या भाऊसोबत. हे भाऊ आहेत, पाहून घ्या चेहरा. चला मग आता रस पितो मी.